दुधे परिवारानं अनिष्ट प्रथा परंपरा काढल्या मोडीस. क्रियाकर्मावर होणारा खर्च तिगाव येथील त्रिरत्न बुद्ध विहाराला पंचवीस हजार, शाळेला पाच हजार. विज्ञानाच्या युगात आजही चुकीच्या प्रथा व परंपरा समाजात जिवंत आहेत. उदाहरणार्थ पतीच्या मृत्यूनंतर पत्नीच्या हातातील बांगड्या फोडणे, मृतक पतीच्या पायाच्या अंगठ्याने पत्नीचं कुंकू पुसणं, मृतकासोबतचा विसावा अर्ध्यावर टाकणे व त्याला लाथ मारणे व त्या लातेनं फेकणे, मुलांच्या हातानं मृतकांना अग्नी देणे, जिवंतपणी आई वडिलांना त्रास देणे पण मेल्यावर मात्र पाणी पाजणे, घास चारणे व शेवटी तिसरा दिवस तेरवी करणे, नंतर गोड जेवण करणं, दुसऱ्या दिवशी स्मशानभूमीमध्ये विविध पदार्थांनी पत्राळी सजवणं, नैवेद्य ठेवणे, त्यानंतर मृतकाची राख पाण्यामध्ये शिरवणे इत्यादी प्रथा दुधे परिवारानं मोडीत काढल्यात. तिगाव येथील सामाजिक कार्यकर्ते सुरेश दुधे यांचे वडील सहदेवराव कवडूजी दुधे यांचा दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वृद्धापकाळानं मृत्यू झाला. त्यांचे वय त्र्याऐंशी वर्ष होतं. या दरम्यान वडिलांवर अंतिम संस्कार करतेवेळी जुन्या चालीरीती, रूढी, प्रथा व परंपरा यांना फाटा देत साध्या पद्धतीनं बौद्ध संस्कृतीनुसार अंतिम संस्कार केला. त्यावेळी मृतकाच्या मुलींनी खांदा देत प्रेत उचलणं व मुलगी सिंधू अरविंद फुलझेले यांनी आपल्या वडिलांना अग्नी दिला. त्यानंतर कुठलेही क्रियाकर्म न करता म्हणजे तिसरा दिवस तेरवी किंवा श्राद्ध व त्यानंतर गोड जेवण न करता बुद्धाचा विज्ञानवादी दृष्टिकोन समोर ठेवून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेल्या बावीस प्रतिज्ञांचं पालन करण्याचा निर्णय सुरेश दुधे व त्यांच्या परिवारानं घेतला. क्रियाकर्मावर होणारा खर्च तिगाव येथील त्रिरत्न बुद्ध विहाराला पंचवीस हजार रुपये व जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा तिगावला पाच हजार रुपये मृतकाची पत्नी भागरथाबाई दुधे, सून तृप्ती दुधे व नातू पोलीस पाटील राकेश दुधे यांच्या हस्ते रोख रक्कम दान केली. तसेच अस्थी त्यांच्या शेतामध्ये पुरवून त्या ठिकाणी बोधी वृक्षाचं वृक्षारोपण करून समाजात एक नवा आदर्श निर्माण केला. सहदेवराव कवडूजी दुधे यांच्या मृत पक्ष पश्चात पत्नी, एक मुलगी, दोन मुले व सहा नातवंडे असा आप्त परिवार आहे. यावेळी अनेकांनी आपल्या शोक संवेदना व्यक्त केल्या. Bureau reporter Shankar Parchake, Navswarajya news प्रतिनिधी, Wardha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.